राजकारणात टायमिंगला खूप महत्व असतं. कधी कोणता डाव टाकायचा, कोणतं वक्तव्य करायचं आणि कोणतं पिल्लू सोडून द्यायचं हे जमलं तर फासे आपल्या बाजूला पडतात. असाच टायमिंगचा गेम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधलाय. सध्या राज्यभर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, ठाकरे ब्रँड अधिक मजबूत होणार, मुंबई महापालिका हा शिवसेनेचाच बालेकिल्ला अभेद्य राहणार अशा अनेक चर्चांना ऊत आला होता. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा वारं बदलणार अशी चर्चा चौका चौकात आणि कट्ट्या कट्ट्यावरती बॅनरबाजीच्या माध्यमातून सुरू होती. त्यातच दोन्ही राष्ट्रवादीच्या एकीकरणाची देखील जोरदार चर्चा सुरू होती. राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही एकत्रित येणार अशी वातावरण निर्मिती झाली. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुण्यात दोन्ही गटांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या दोन्ही गटातील प्रमुख नेत्यांनी एकत्रीकरणाच्या बाबतच्या चर्चा थांबणार नाहीत अशी तजवीज आपल्या वक्तव्यांमधून त्यांनी केली. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन घराणे एकदम पॉवरफुल म्हणून ओळखली जातात. त्यापैकी एक घराणं म्हणजे पवार घराणे आणि दुसरं घराणं म्हणजे ठाकरे घराणं. गेली अनेक दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात या दोन घराण्यांनी आपला दबदबा निर्माण केला आहे. मात्र दोन हजार चौदा नंतर हे चित्र बदलू लागलं. भाजप सत्ताधारी झाल्यानंतर ठाकरेंचा पक्ष फुटला आणि पवार कुटुंबात देखील मोठी राजकीय दरी निर्माण झाली. शिवसेनेत उभी फूट पडली. राष्ट्रवादीत देखील काका पुतण्यांची तोंड अगदी विरुद्ध दिशेला गेली. सत्तेत असलेल्या गटाला सत्तेचं टॉनिक आणि भाजपची साथ होती, मात्र दुसऱ्या गटाला अस्तित्वासाठी झुंजावं लागतंय. लोकसभेला चांगली कामगिरी करणारे सत्तेच्या विरोधातील गट विधानसभेला मात्र पार घाईल आला. नुकतंच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग हा सर्वोच्च न्यायालयानं मोकळा केला. अस्तित्वाचा प्रश्न उभा ठाकल्यावर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना आता आपली नाती गोती आठवू लागली. त्यामुळेच राज आणि उद्धव यांच्या मनोमिलनाच्या चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालं. वातावरण कसं अगदी ठाकरेमय झालं होतं. तिकडं भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्यात देखील हृदयाचे ठोके या निमित्तानं वाढले होते. दोन्ही ठाकरे गट एकत्रित आले तर त्याचा शिवसेनेलाच फायदा होण्याची शक्यता.
शिंदे गटाच्या हक्काचं अस्त्र म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार हे राज आणि उद्धव एकत्रीकरणानं क्षीण होण्याची भीती, असे अनेक राजकीय प्रश्न निर्माण होण्याची चिन्ह होती. आता ठाकरे बंधू एकत्रित आलेतच, फक्त घोषणा बाकी अशा परिस्थितीत दोन्हीकडील नेत्यांनी आपापल्या वक्तव्यामधून निर्माण केली होती. कार्यकर्ते देखील पोस्टरबाजी करत या बदलाशी जोडून घेत होते आणि तेवढ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक डाव टाकला. बारा जूनच्या सकाळीच मुख्यमंत्र्यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या अंगणातील ताज लँड्स हॉटेलमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेत चर्चेचं सगळं वारच फिरवलं. त्यामुळं आता ठाकरे बंधूंची युती नाही तर राज ठाकरे भाजपच्या गोटात जातात की काय अशी स्थिती निर्माण झाली. राज आणि देवाभाऊंच्या या तासाभराच्या भेटीनं राज्याच्या राजकारणात प्रतिक्रियांचा अक्षरशः महापूर आलाय. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी शेड्यूलमध्ये नसताना देखील ही भेट घेत जो संदेश द्यायचा आहे ना तो बरोबर दिला. ही भेट संपते न संपते तोच मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांची भेट घेत उद्धव ठाकरे गटाला एक वेगळाच संदेश दिला. आता या भेटीचं शिंदे गटानं वर्णन राजकीय भेट असं करत राज ठाकरे हे भाजप आणि शिंदे गटाशी सलगी करू शकतात हे अधोरेखित केलंय. तर दुसरीकडे भाजपनं विकासात्मक भेट होती असं म्हणत मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं ही भेट झाल्याचं नरेशन सेट करण्याचा तुर्तास प्रयत्न केलाय. आता या बैठकीचं औचित्य काय, त्याचे राजकीय अर्थ काय निघतात, शिवसेना आणि मनसे यांची बोलणी खरंच फिसकटलीत का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट अशा टायमिंगवर घेण्याचे अनेक संकेत आहेत. जर शिवसेना आणि मनसे यांच्यातील बोलणी अजून सुरू असतील तर मनसेला हलक्यात घेऊ नका, गरज तुम्हाला आहे, आमच्याकडं अनेक पर्याय आहेत, असा इशारा देखील राज ठाकरेंनी या बैठकीतून देण्याचा प्रयत्न केलाय. याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना अटी शर्ती घालायच्या नाहीत, मनसेचं स्वतंत्र अस्तित्व असून शिवसेनेचे आम्ही अंकित नाही, हा संदेश देखील राज ठाकरे यांना या भेटीतून द्यायचा असेल. गेल्या वेळचा राज ठाकरेंचा अनुभव चांगला नव्हता. शिवसेना मनसे युतीच्या चर्चा गेल्या वेळी देखील झाल्या होत्या, मात्र त्यावेळी शिवसेनेनं आयत्या वेळी हात मागे खेचला, त्यामुळे मनसेची चांगलीच गोची झाली आणि टाळी काय बसली नाही. आता राज ठाकरे देखील ताक फुंकून पित आहेत हे या भेटीनं सिद्ध होतंय. जर शिवसेनेशी बोलणी फिसकटली असतील तर राज ठाकरे आणि देवाभाऊ यांच्या भेटीनं मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेची ही लढत फक्त भाजप, शिंदे गट यांच्यासोबत नाही तर राज ठाकरेंसोबत देखील आहे असं कदाचित आता नरेशन सेट होईल. आता राज ठाकरेंच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या या भेटीचा खरा उद्देश काय होता हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र राज ठाकरे आणि मुख्यमंत्री अर्थात देवाभाऊ यांच्या भेटीनं मुंबई महापालिकेची निवडणूक इंटरेस्टिंग होणार हे मात्र नक्की.